नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. भारतीय जनता पार्टीचा चेहरा, चाल आणि चरित्र हे अतिशय उजागरपणे समोर आलेलं आहे. किती घाणेरडं चरित्र आहे या पार्टीचं हे त्या vijayshah नावाच्या मध्य प्रदेशच्या मंत्र्याला कसं वाचवण्याचा प्रयत्न केला जातो याच्यावरनं दिसून येतं. कुठल्या हिरो हिरोईनचं लग्न असलं तर ट्विट जातं पंतप्रधानांचं अभिनंदन, कोणी क्रिकेटमध्ये सेंचुरी मारली तर त्याला अभिनंदन करून ट्विट जातं. परंतु sofiaqureshi, colonel sofiaqureshi जो भारताचा चेहरा होता सगळ्या जगासमोर, ऑपरेशन सिंदूरचं आपलं यश लोकांना आपण दाखवत होतो, तिला अतिरेक्याची बहीण म्हणण्याचं घाणेरडा प्रकार त्या vijayshahने केला. त्यानंतर सगळीकडे हा गरोदळ माजला. भाजपाने त्याचे व्यक्तिगत विचार आहे म्हणून ते आपले हात झाडून टाकले. इतके घाणेरडे व्यक्तीचे विचार, व्यक्तिगत विचार असणारा माणूस तुमच्या कॅबिनेटमध्ये मंत्री कसा असतो याचं उत्तर कोणीही भाजपवाला द्यायला तयार नाही. स्त्री सशक्तीकरण, महिला सशक्तीकरण, महिलांच्या बद्दल किती आदर आहे, पंतप्रधान स्वतः आईवर किती प्रेम करतात. तर पंतप्रधान हे कसं विसरलं की sofiaqureshiची सुद्धा मुलं आहेत. त्या मुलांना काय वाटत असेल जेव्हा तिच्या आईला अतिरेक्यांची बहीण म्हणून कोणी एक मंत्री, कॅबिनेट मंत्री संबोधित करतो. कोणालाही लाज वाटत नाही. निर्लज्ज लोक आहेत ती सगळी. हा ओरिजिनल चेहरा आहे भाजपाचा स्त्री शक्ती आणि स्त्रियांच्या बाबतीत त्यांचे विचार. कारण जेव्हा यांना कोणालाच लाज वाटत नव्हती तेव्हा कुठेतरी न्यायपालिकाने केस हातात घेतली आणि जबलपूर हायकोर्टनी कालच सरळ सरळ सुओ मोटो म्हणजे स्वतःच संज्ञान घेऊन डीजीपीला आदेश दिला की या या सेक्शन खाली one fifty two, one ninety six, one ninety seven खाली भारतीय न्याय संहिता च्या खाली तुम्ही याच्यावर एफ आय आर दर्ज टाका, कारण यांनी जे बोललं ते अक्षम्य आहे. आता तिच्या सात वर्षापासून तर तीन वर्षापर्यंतची सजा आहे.
पण एका चार तासात एफ आय आर रद्द टाकायला सांगितली. शेवटी तिथे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष शहा, vijayshah हे सगळे बसून विचार करत होते, तर मला वाटलं बहुतेक राजीनामा होईल, पण तो एफ आय आर टाकला गेला. आणि एफ आय आर इकडे टाकल्यावर लगेच ते सुप्रीम कोर्टात आले आणि सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे राहून म्हणतात की साहेब, ते माफी मागितलेली आहे, आता एफ आय आर जो आहे त्याचा तो आपण रद्द करायला हवा. सुप्रीम कोर्टाने, कारण सुप्रीम कोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे आपले भूषण गवई यांनी तर सांगितलं की तुम्ही मंत्री असला तरी काही ही केस लवकर आम्ही ऐकून घेणार नाही, त्याला आम्ही उद्या ऐकण्यासाठी लिटिंग करतो. पण ज्या मंत्र्यांनी ते बोललं ते त्याला शोभ शोभण्यासारखं आहे का? एका संवैधानिक पदावर बसणारा माणूस इतका वाचाळ बोलू शकतो का? असं म्हणून त्यांनी फटकार लावली आणि त्या एफ आय आर रद्द करण्याच्या त्यांच्या हेलावर फेटाळून लावली की उद्या ऐकू, आज काही नाही. आणि सांगितलं की अतिशय नाल म्हणजे घाणेरडा प्रकार केला जो मंत्र्यांनी केला. इकडे जबल, आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्ही बेसिकली हायकोर्टातच जायला पाहिजे. दुसरीकडे हायकोर्टामध्ये त्यांनी एफ आय आर मागून घेतला. तर ज्यांनी हा आदेश दिला होता अतुल श्रीधरन आणि जस्टिस अनुराधा शुक्ला जबलपूर हायकोर्टच्या बेंचनी, त्यांनी तो एफ आय आर पाहिल्या पाहिल्या सांगितलं की हा काय मूर्खपणा आहे, या एफ आय आर मध्ये काय दोषी दिसतो, कोण दोषी दिसतो, काही कळतं का तुम्हाला? तुम्हाला एफ आय आर तरी लिहिता येतो का? कशाबद्दल एफ आय आर लिहायला सांगितलं? तुम्ही तो व्हिडिओ पाहिला का? आम्ही जो आठ पानाचा निर्णय दिला तो तुम्ही वाचला का? हा एफ आय आर असा लिहिलेला गेला आहे की याला जर तुम्ही सुप्रीम कोर्टात घेऊन गेला तर लगेच तुम्ही त्याला रद्द करून आणणार. तुम्ही आरोपीला वाचवण्यासाठी एफ आय आर केला का? पण सर्वोच्च न्यायालयामध्ये हे फेल झाले, कारण भूषण गवई आहे सध्या. त्यांनी सांगितलं सवालही नाही उत्तर, तुम्ही हायकोर्टात जा, हायकोर्ट डिसाईड करेल. त्यामुळे ही जी मीटिंग झाली होती मुख्यमंत्री vijayshah प्रदेशाध्यक्ष, ही मीटिंग काही राजीनामा घेण्यासाठी नव्हती.
ही मीटिंग या वाचाळ मंत्र्याला वाचवण्यासाठी झाली होती आणि तो एफ आय आर असा लिहिला गेला की त्यात काही दमच नाही असं हायकोर्ट म्हणतं. डीजीपींनी राजीनामा दिला पाहिजे. ज्या पोलीस खात्याला एफ आय आर लिहिता येत नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर त्यांनी सांगितलं होतं कुठल्या कुठल्या धारामध्ये म्हणजे कुठल्या कुठल्या सेक्शनमध्ये एफ आय आर टाकायचा, तो निर्णय तो वाचून कळू शकत नाही, एफ आय आर लिहिण्याची औकात नाही, लिहू शकत नाही, असे पोलीस डिपार्टमेंट काय कामाचं? आणि उद्या एफ आय आर कसा लिहावा हे जर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्याच काम असलं तर मग पोलीस डिपार्टमेंट काय करायचं, त्याला बंद करून टाकायचं. मध्य प्रदेशमध्ये स्थिती अतिशय वाईट आहे. या डबल इंजिनचं सरकार आहे भाजपाचं. पंतप्रधान म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने फटकारलं, उच्च न्यायालयाने फटकारलं. उमा भारती उमा भारतीने येऊन सांगितलं की याचा राजीनामा घ्या इतका नालायक माणसाचा. पार्टीमधले सिनियर लोक बोलायला लागले, परंतु पंतप्रधानांच्या कानावर एक शब्दही पडत नाही. ते या बाबतीत तोंड उघडायला तयार नाही. अमित शाह या बाबतीत तोंड उघडायला तयार नाही. जे पी नड्डा या बाबतीत तोंड उघडायला तयार नाही. ही भाजपा, कुशाभाऊ ठाकरे, सुमित्रा महाजन, हीच भाजपा का जिसमें सुषमा स्वराज होती, अटल बिहारी अडवाणी जी, गोविंदाचार्य, हीच भाजपा, सिकंदर बख्त, हीच ती भाजपा. आणि हीच ती काय संघाची संस्कृती. संघाकडनं एक शब्द नाही. फक्त ती कुरेशी, ती मुसलमान असल्यामुळे तिच्या आठ पिढ्यांनी देशाला जे समर्पण केलं, मागच्या चार पिढ्या तर आता आहेत आणि याच्या अगोदर अक्षरशः झाशीच्या राणीसोबत सुद्धा खांद्याला खांद्या लावून लढणारी ही लोक अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्यात आपली आहुती देणारा हा परिवार आणि त्या कर्नल सगळ्या देशासाठी रोल मॉडेल, सगळ्या देशांच्या मुलींसाठी रोल मॉडेल असलेली sofiaqureshi यांना आतंक्याचं बहीण. आणि नंतर मग तो माफी मागतो हसत हसत आणि तो म्हणतो की तुम्ही विचलित झालो होतो pahalgamमुळे, त्यामुळे माझं ते असं बोलून निघालं. अरे असं विचलित झालेल्या माणसाला पागलखाना टाकायला पाहिजे, ट्रीटमेंट करा तिकडे. परंतु ते बोलून आज जवळजवळ चाळीस तास झालेले आहेत. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याचं दखल घेतली आणि टरकावलं त्याला. परंतु भारतीय जनता पार्टीकडनं एकही शब्द नाही. भारतीय जनता पार्टीने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला ज्या हिशोबाने एफ आय आर लिहिली, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं ओरिजिनल कॅरेक्टर काय आहे हे आता जनतेसमोर आलेलं आहे.
त्यामुळे भाजपच्या नेत्यांना विचारा, तुम्ही तुम्ही vijayshahवाले आहेत की कुरेशी मॅडमवाले आहेत, कल-, कर्नल कुरेशीवाले आहेत? कारण उद्या तो vijayshah आता मुख्यमंत्री होऊ शकतो. कारण ज्या स्त्रियांची जे इज्जत करत नाही त्यांना तिथे प्रमोशन मिळतं. याच्या अगोदर सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री शिवराजच्या बाईक पत्नीवर काहीतरी घाणेरडा कॉमेंट केल्या होत्या, अतिशय गलिच्छ. त्यानंतर त्यांचा राजीनामा झाला, चार महिन्यात पुन्हा तो मंत्रिमंडळात आला. कितीतरी त्याची अशी उदाहरणं आहेत स्त्रियांच्या बाबतीत बोलण्याची. पण हे नवीन भारत आहे, नवीन bjp आहे नरेंद्र मोदींची. अशाच लोकांचं फावणार आहे आणि असेच लोक पुढे जाणार आहे. त्यामुळे आज कमीत कमी हायकोर्टाने मध्य प्रदेश पोलीसला आरसा दाखवला आणि सुप्रीम कोर्टाने केंद्राला आरसा दाखवला की असे वाचाळ लोक तुमच्या पार्टीत चालत असतील, त्याला तुम्ही मोठ्या डोक्यावर घेऊन नाचत असाल, पण देशात यांची जागा बाहेर. पाहू काय होतंय ते. पण असे नराधम जेलमध्ये जायला हवे. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.